Shri गणेशाय नमः. श्री शांतादुर्गाय नमः. जशी कलकत्त्यातील दुर्गा माता, जम्मू काश्मीरची वैष्णवी माता, कर्नाटकातील व कोकणातील श्री सांतेरी देवी, महाराष्ट्रातील श्री तुळजाभवानी माता, तशीच गोव्यातील श्री शांतादुर्गा देवी अधिक पूजनीय आहे. गोवा राज्यातील मडगावपासून अवघ्या 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या केपे तालुक्यातील फार्तपा गावात निसर्गरम्य वातावरणात श्री शांतादुर्गा कुकळीकरीण वसलेली आहे. शिल्पाने व कलाकुसरीने सजलेली वेस आपल्या स्वागतासाठी उभी आहे. श्री शांतादुर्गा गोव्यातील सर्वात पवित्र स्थळापैकी एक आहे. शांतता आणि सौंदर्याची मूर्ती म्हणून पूजनीय आहे. तिचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि कौल घेण्यासाठी गोमंतकीय व आजूबाजूच्या राज्यातील भाविक मोठ्या भक्तिभावाने मंदिरात हजर राहतात. मग चला तर घेऊया शांतादुर्गा मातेचे दर्शन. मंदिराच्या बाह्य भिंतीवर शिल्पे आणि कोरीवकाम हे त्या काळातील कारागिरांच्या कलात्मक कारागिरीचा उत्कृष्ट नमुना आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मंदिराच्या बाह्य भिंतीवर पौराणिक कथावर आधारित विविध देवदेवतांच्या मूर्ती देवकोष्ठात अतिशय सुंदर प्रकारे सुशोभित करून ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या बाहेर दोन्ही बाजूने लहान मोठे मंदिरे असून त्यात श्री सत्पुरुष, श्री सद्पुरुष, सिद्धदेव, राम अवतार, कृष्ण अवतार, नारायण देव, श्री नवदुर्गा, रामनाथ, श्री सातेरी आणि महादेव पार्वती असून या सर्व देवतांचे दर्शन घेऊन नंतरही श्री शांतादुर्गा खंडेरायाचे दर्शन घेतले जाते. पौराणिक कथानुसार जेव्हा भगवान विष्णू व भगवान शिवशंभूमध्ये घनघोर युद्ध चालू होते, हे युद्ध एवढे घनघोर होते की थांबता थांबत नव्हते. संपूर्ण चराचर पृथ्वी नष्ट होण्याच्या मार्गावर होती. तेव्हा ब्रह्माने माता पार्वतीस हे युद्ध थांबण्याची विनंती केली. जर युद्ध थांबले नाही तर संपूर्ण चराचर आणि सृष्टीचा नष्ट होईल. तेव्हा माता पार्वतीने विराट रौद्र रूप धारण करून भगवान विष्णूस एका हातात तर भगवान शिवाला एका हातात धरून युद्ध थांबवले, दोघांना शांत केले. तेव्हापासून तिला श्री शांतादुर्गा असे नामकरण झाले.
मंदिराच्या अगदी समोर उंच आवाढव्य अशी सुंदर दीपमाळ असून कलाकुसरीने युक्त अशी दीपमाळ 23 मीटर उंचीची असून उत्सवाच्या वेळेला असंख्य दीप लावून ती प्रज्वलित केली जाते. त्यावेळी त्या दीपमाळेचे रूप अगदी न्याहाळून निघालेले असते. एवढ्याच उंचीची भव्य दिव्य दीपमाळ बीड जिल्ह्यातील श्री क्षेत्र खंडोबा मंदिराच्या अगदी समोर आहे. अशीच याहीपेक्षा उंच 27 मीटर उंचीची भव्य विजयस्तंभ चित्तोडगड येथे मेवाडचा राजा महाराणा कुंभा याने मुहम्मद खिलजी बरोबर सारंगपूरच्या लढाईत झालेल्या विजयाच्या स्मरणात हा स्तंभ बनवलेला असून तो चित्तोडगड येथे राजस्थानमध्ये आपणास पाहावयास मिळेल. श्री शांतादुर्गा गोव्यातील सर्वात पवित्र स्थळापैकी एक आहे. शांतता आणि सौंदर्याची मूर्ती म्हणून पूजनीय आहे. तिचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि कौल घेण्यासाठी गोमंतकीय व आजूबाजूच्या राज्यातील भाविक मोठ्या भक्तिभावाने मंदिरात हजेरी लावतात.
मंदिराचा सभामंडप पूर्वाभिमुख असून सभामंडप भला मोठा आहे. आतून उत्कृष्ट सजावट कलाकारी केलेली असून पोर्तुगीज व भारतीय कलेचा अद्भुत नमुना आपणास येथे पाहावयास मिळतो. गाभाऱ्यात श्री खंडोबाराया व श्री शांतादुर्गा कुकळीकर अगदी शोभून दिसतात.
भक्तांना पावणाऱ्या श्री शांतादुर्गा देवीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे पौष महिन्यात येणारा जत्राोत्सव. हा जत्राोत्सव पौष महिन्यात शुक्ल पक्ष पंचमी ते पौष शुक्ल पक्ष दशमी या कालावधीत साजरा केला जातो. या जत्रेला कित्येक भाविक तुळाभाराचा नवस करतात, म्हणजेच आपल्या वजना एवढी एखादी वस्तू जसे साखर, गूळ, नारळ, मिष्टान्न आणि विविध प्रकारचे फळांनी तुला करून देवीला अर्पण करतात. तर काही नवस फेडणारे भाविक सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोती, शालू, कपडे, लुगडे, ओटी अर्पण करून आपल्या नवस पूर्ण करतात. भक्तांचा असा अनुभव आहे की श्रद्धेने आपला नवस फेडल्याने अधिक लाभ होतो. श्री शांतादुर्गा कुकळीकरीण ही मागणीची देवी आहे. कुठल्याही कठीण प्रसंगात भाविकांच्या हाकेला श्री शांतादुर्गा माता कुकळीकरण धावत जाते, असा भक्तांचा दृढ विश्वास आहे.
1562मध्ये धर्मांध वृत्तीचे पोर्तुगाल जेजुईट पाद्री सैनिक हे मोठ्या प्रमाणात धर्मांतर तसेच घरांची व मंदिराची जाळपोळ करत होते आणि हिंदूंना वाटू लागले होते. कुकळींना वायसरायचा एक दूत आला होता. आधीच पोर्तुगीजाचा सुरू असलेल्या अत्याचारामुळे गावातील लोक चिडले होते, म्हणून दूताला पकडून मारहाण करून त्याच्याकडे असलेले पत्रके व दस्तावेज काढून घेण्यात आला. त्यावर रायचूर किल्ल्याचा कप्तान गोमिद फिगरेदो याने कुकळीनवाशांची पुन्हा काही घरे मंदिरे जाळून टाकली व काही युवकांना जिवंत मारण्यात आले. यावर प्रतिक्रिया म्हणून 12 वांगड्यांनी वेळ न गमावता उठाव केला व जेजुईट पाद्र्यांना आणि काही सैनिकांना यमसदनी पाठवले. धूर्त पोर्तुगीजांनी शांतता प्रस्थापित करण्यासाठी 16 प्रमुख गावकऱ्यांना जीविताला हमी देऊन रायचूरच्या पोर्तुगीज किल्लेदाराने येण्यास निमंत्रण दिले. शांततेची चर्चा झाल्यावर या गावकऱ्यांना विश्वासघाताने जाळून मारण्यात आले. ही क्रांतीज्योत तेवत ठेवणारे हे 15 शूरवीरांना आपल्या जीवाची पर्वा न करता आपला धर्म, देव, गाव, देश सांभाळण्यासाठी आपल्या जीवाची आहुती दिली होती. त्यानंतर पोर्तुगीजांच्या विरोधात क्रांती उठाव अधिक तीव्र चालू झाला होता. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया.